खरं तर या स्टेजवरती काय गावं हा प्रत्येकालाच प्रश्न पडतो, तसाच मला पण पडलाय. ओके. आता 2-3 दिवसापूर्वी गायत्रीताई गायकवाड यांचं एक सुंदर असं गीत यूट्यूब चॅनलवरती आले, गुरुजींच्या यूट्यूब चॅनलवरती, आणि ते पर्सनली मला खूप आवडलं, म्हणून त्या चालीवरती माझ्या मिस्टरांनी हे गाणं रचलेलं आहे. श्वासात तू मनात तू, श्वासात तू मनात तू, देह तुझ्या पायी ग. श्वासात तू मनात तू, देह तुझ्या पायी ग. येडा माई ग, येडा माई ग, येडा माई ग, येडा माई ग. खरं तर सगळे म्हणतील ही पिसली बांगडीची गायिका आहे, पण आज इथं जेवढा थरथरकाप, जेवढं घाबरते मी, ते तेवढं कधीच कुठं घाबरले नाही. काही चुकलं तर सांभाळून घ्या. लई दिसान ग दरवळला भक्तीचा गंध ग, लई दिसान ग दरवळला भक्तीचा गंध ग. मग सांग ना काय गुरुजी. लई दिसान ग दरवळला भक्तीचा गंध ग, चंदनानंद ग, चंदनानंद ग, चंदनानंद ग, चंदनानंद ग,
चंदनानंद ग, चंदनानंद ग, चंदनानंद ग, चंदनानंद ग,
लई दिसान ग दरवळला भक्तीचा गंध ग, दिसान ग दरवळला भक्तीचा गंध ग. चंदनानंद ग, चंदनानंद ग, चंदनानंद ग, चंदनानंद ग.
चंदनानंद ग, चंदनानंद ग, चंदनानंद ग, चंदनानंद ग.
गुरुभक्तीचा आज जमला सोहळा.
गुरुभक्तीचा
आज जमला सोहळा.
अमरनाथाचा आनंद पाहिला मी डोळा.
पाहिला सोहळा.
गुरुभक्तीचा आज सजला सोहळा, अमरनाथाचा आनंद पाहिला मी डोळा. आज चोहीकडं उधळला सूर सप्तरंग ग. आज चोहीकडं उधळला सूर सप्तरंग ग. चंदनानंद ग, चंदनानंद ग, चंदनानंद ग, चंदनानंद ग.
चंदनानंद ग, चंदनानंद ग, चंदनानंद ग, चंदनानंद ग.
ह्या अंतऱ्यामधून मला गुरुजींबद्दल काय सांगायचं हे सोनं घडविणारा,
सोनं घडविणारा.
पारसमणी जसा सोनं घडविणारा, पाहिला असा गुरु एक शिष्य घडविणारा.
पाहिला असा शिष्य घडविणारा, पाहिला असा शिष्य घडविणारा.
पारसमणी जसा सोनं घडविणारा.
पाहिला गुरु असा एक शिष्य घडविणारा.
शिष्य घडविणारा, पाहिला शिष्य घडविणारा.
चला करू वंदना गुरुचंदना, हाच एक छंद गा. चला करू वंदना गुरुचंदना, हाच एक छंद गा. चंदनानंद गा, चंदनानंद ग, चंदनानंद गा, चंदनानंद ग.
चंदनानंद ग, चंदनानंद ग, चंदनानंद ग, चंदनानंद ग.
हे आत्ता जे बक्षीस आले हे माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे, कारण ते अण्णांनी मला दिलेलं आहे. त्यासाठी मी खूप खूप आभारी आहे तुमची. शिष्य परिवार आज गाती आनंदाना, दरबार हा बहरून गेला चंदन सुराना.
दरवळून गेला आज चंदन सुराना.
शिष्य परिवार आज गाती आनंदाना, दरबार हा बहरून गेला चंदन सुराना.
चंदन सुराना, दरवळून आज चंदन सुराना.
सुर छेडीला गायत्री विशाल शब्द गंध गा. सुर छेडीला गायत्री विशाल शब्द गंध गा. चंदनानंद गा, चंदनानंद गा, चंदनानंद गा, चंदनानंद गा.
चंदनानंद ग, चंदनानंद ग, चंदनानंद ग, चंदनानंद ग.
या गीतासाठी सागरदादा यांच्याकडून सुद्धा बक्षीस आलेलं आहे. खूप खूप धन्यवाद. हां, त्यांचं असं सांगणं आहे की जी छाप होती ती परत घ्या. सुर छेडीला गायत्री विशाल शब्द गंध गा.
सुर छेडीला गायत्री विशाल शब्द गंध ग, चंदनानंद ग, चंदनानंद ग, चंदनानंद ग, चंदनानंद ग,
चंदनानंद ग, चंदनानंद ग, चंदनानंद ग, चंदनानंद ग, चंदनानंद ग, चंदनानंद ग.